जळगांव जामोद तहसील कार्यालयासमोर गुराढोरांसह संपूर्ण कुटुंबियांचे आमरण उपोषण. बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात बावीस जुलैला झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीच्या मदतीसाठी वडगाव पाटण येथील शेतकरी सात महिने उलटून गेल्यावरही आस लावून बसले आहे. वडगाव पाटण येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जळगांव जामोद येथील तहसीलदार मॅडम आम्हाला गेल्या तीन महिन्यांपासून आज या उद्या या असे सांगत तहसील कार्यालयात हेलपाटे मारायला लावत आहे. म्हणून शेवटी कंटाळून आम्ही आमच्या संपूर्ण कुटुंबासह आणि गुराढोरांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत शासनाकडून दिली जाणारी अनुदान राशी मिळाली त्यांच्या वाटप झालेल्या मदतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक असल्याचे शेतकरी बोलताना म्हणाले. काही जणांना लाखात तर काही जणांना अल्पशी मदत दिल्या गेली. हा असा वाटपातील फरक कशामुळे हेही समोर यायला हवे असे यावेळी बोलताना काही शेतकरी म्हणाले.
वडगाव पाटण या दोन शिवारातून जाणारी पद्मावती नदी या नदीने अतिशय रौद्ररूप धारण करून अतिशय प्रवाह बदलत अनेक शेतकऱ्यांच्या एका शेताचे दोन भाग केले. तरी शासनाने पंचनामे केलेत, परंतु पंचनामे केल्यानंतर त्यांची जी मदत आहे ही आज पूर जाऊन आठ महिने झाले, आठ महिने उलटले तरी शासनाची आणखी कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना मिळाली ते अतिशय तटपुंजी आहे. शासनाच्या नियमानुसार जी मदत असायला हवी होती किंवा शासनाने घोषित केलेली जी मदत आहे त्याच्या प्रमाणामध्ये ही मदत अतिशय कमी असल्यामुळे आम्ही यांना इथल्या तहसीलदार मॅडम यांना वेळोवेळी निवेदनं देऊन, पत्र देऊन यांच्याशी संपर्क साधला, परंतु यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर देऊन आज करतो, उद्या करतो, किंवा दोन दिवसांनी या, चार दिवसांनी या, असे गेल्या तीन महिन्यापासून चालू आहे. शेवटी आम्ही यांना आठ दिवसाआधी एक निवेदन दिलं की जर आपण आमच्या या अडचणी जर सोडवल्या नाहीत तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत संपूर्ण कुटुंबाने गुराढोरासह. गेल्या आठ दिवसाआधी नोटीस दिलेली आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्याकडून कुठलाही पत्रव्यवहार किंवा फोन कॉल किंवा आम्हाला भेटलेले नाही आहेत. त्यामुळे आम्ही आज एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला इथं बसलेले आहोत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.